कर्जत कल्याण राज्य मार्गावरील नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरती एका कार चालकाने नेरळ विद्यामंदिर शाळेतील तीन शाळकरी मुलांना कारने उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन शाळकरी मुलांना गंभीर दुखापत झाली असून मयूर मोहन पारधी या शाळकरी मुलाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर कार चालक लोचन धुरी याला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नेरळ माथेरान घाट रस्त्यावरील जुमापट्टीजवळील धसवाडीतील राहणारे मयूर मोहन पारधी, भगवान सखाराम पारधी, विशाल अलो दरोडा हे नेरळ विद्या मंदिर शाळेत शिक्षण घेत असून नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी 7:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ विद्या मंदिर शाळेत कर्जत कल्याण राज्य मार्गावरून पायी जात असताना अंबरनाथ येथील राहणारे लोचन धुरी हे त्यांची पत्नी व 9 वर्षाच्या पुतण्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथून अंबरनाथ येथे त्यांची इर्टिगा कार क्रमांक MH 05 CV 2834ने जाताना नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरती असलेल्या पटेल मार्ट येथे मोहन मयूर पारधी वयवर्ष 15 10 महिने इयत्ता 11वी, विशाल अलो दरोडा वयवर्ष 17 3 महिने इयत्ता 12वी, भगवान सखाराम पारधी वयवर्ष 17 5 महिने इयत्ता 12वी यांना धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला असून सदर अपघातातील शाळकरी मुलांना उपचारासाठी प्रथम नेरळ येथील डॉक्टर शेवाळे यांच्याकडे नेले असता त्यांना पुढील उपचाराकरिता बदलापूर येथील धन्वंतरी रुग्णालयात नेण्यात आले आहे. तर मयूर मोहन पारधी याला डोंबिवली येथील MS रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर नेरळ पोलिसांनी इर्टिगा कारसह गाडी चालक लोचन धुरी याला ताब्यात घेतले असून नेरळ पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर झालेल्या अपघातात मयूर मोहन पारधी याच्या मृत्यूच्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामधील जखमी विशाल अलो दरोडा, भगवान सखाराम पारधी व मयत मयूर मोहन पारधी हे आदिवासी समाजातील असून या घटनेमुळे आदिवासी समाजावरती मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गणेश पवार, कर्जत.
जो सकाळी जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आहे आणि हे घटना घडण्याचं कारण एकमेव आहे की सदर MMRDने प्रशासनाने जे काम केलेलं आहे ते साखव पाहिलेलं आहे पूर्णपणे, तो करोड रुपये खर्च करून, पण त्याचा उपयोग केवळ पार्किंगसाठी होत आहे. तो जर चालू झाला असता तर गाडी नेतानी किंवा गाडी चालवताना कुठलाही अडथळा येत आला नसता, परंतु हे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं ह्यो अपघात घडलेला आहे. आणि प्रशासनाने आता तरी जागे होऊन सदर त्या ठिकाणचे जे काम अपूर्ण आहे ते पूर्ण करावे आणि जे आता पादरीबाई पेट्रोल पंप तर कॉलेजपर्यंत रस्ते, नेरळ कॉलेज, नेरळ विद्या मंदिरपर्यंत रस्त्यावर स्पीड ब्रेकर योग्य ठिकाणी लावावे. या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी अनेक वेळा आम्ही त्यांना मागणी केली का या ठिकाणी स्पीड ब्रेकर द्यावा, परंतु कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर तयार लावला नसल्यामुळं तो अपघात झालेला आहे. आणि जे रस्त्या शेजारी अतिक्रमण आहेत ते वेळेस हटवावे, नाही तर अजून एखादा मोठा गुन्हा घडू शकतो. शासनाने जर याकडे दखल न घेतल्यास आम्ही आमच्या समाजातर्फे कर्जत हुतात्मा चौक, नेरळ हुतात्मा चौक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.